जय हिंद यूट्यूब फॅमिली, कसे आहेत तुम्ही? आशा आहे की चांगलेच असाल. आणि आजचा व्हिडिओ बनायचा मुद्दा असा की आपण एक ऑनलाईन आपण एक मोबाईल घेतला होता बघा 2-4 महिन्याखाली. त्याच्यासाठी आपण ऑनलाईन एक कवर मागवलं होतं पाठीमागं, ठीक आहे. मोबाईलचं पाठीमागं कवर जे असते. आणि बऱ्याच दिवसानं म्हणलं चला मागवा मागवा, पण काय लक्षात काय राहत नव्हतं, त्याच्यामुळं आज मागवलं आहे. आज नाही मागवलं म्हणजे 4-5 दिवसाखाली मागवलं होतं आणि ते आता ॲमेझॉननं आलेलं आहे. ओके. आणि विशेष म्हणजे हे सुद्धा मोबाईल कवर चांगलं आहे, परंतु आपल्याला अजून चांगल्या क्वालिटीचं पाहिजे होतं आणि थोडी सर्च करून मागवलेलं आहे. आपल्या मोबाईलला कसं ओपन दिसतंय तुम्ही म्हणता ना, आता असं का पडलं एकलंच, कारण घरी कोणी नाही आणि आमच्या मॅडम गावी गेलेले आहेत आणि आमच्या घरी एक छोटंसं बाळ आलेलं आहे. आम्हाला मुलगी झालेली आहे आणि ती पण एकदम माझ्यासारखी एकदम क्यूट आणि अशी गोलूमोलू, एकदम गालंसुद्धा माझ्यावर गेलेले आहेत आणि जवळपास माझ्यावरच गेलेले आहे. 80% तर माझ्यावर गेलेले आहे, 20% तिच्या मम्मीवर गेलेली आहे. असो, तर येऊया बघा आता कवर कसं दिसतंय मला सांगा. त्याचे पॅकिंग खोलू आणि कसं दिसतंय सांगा. नाही एकला रूमवर असल्यामुळं आता काय घराची परिस्थिती झाली ते सुद्धा तुम्हाला दाखवू शकत नाहीत. अशा प्रकारच्या बघा कोणती कोणती लाईट चालू आहे. सध्या व्हिडिओचं चालू होतं, इथं एक लाईट आहे, इथं एक आहे आणि ह्या साईडला एक, अशा 4-5 लाईट इकडून इकडून लावलेल्या आहेत. आणि हे दोन काय म्हणते त्याला स्टँड आहेत. आणि इकडं असा स्टुडिओ बनवलेला आहे. जाऊ दे आता तुम्हाला मोबाईल कवर होईल, जाऊ दे पुन्हा निवांत बोलू आपण. तर हे बघू शकता, हे आपण मागवलं होतं, ठीक आहे. आता कातर सध्या आहे, परंतु तुम्हाला आता दातानच फोडून होतं, दातानं पण फुटाय नाही, कातरच काढतो ना बाबा. तर हे बघा, हेच पाहिजे होतं मला. आणि हे तब्बल मला 400 का 500 रुपयाला भेटलं, माझ्या लक्षात नाही. ठीक आहे, एक मिनिट ह्याच्यावर बघूया किती रुपये दिले होते आपल्याला. तर हे 400 रुपयाला आपण मागवलेलं आहे, ठीक आहे. फॉर Realme 12 Pro 5G त्याच्यासाठी मागवलेलं आहे. ओके, आता हे कसा दिसतंय आपला मोबाईल आणि कसा नाही हे बघणंसुद्धा महत्त्वाचं ठरेलच. चला बघूया.
आणि हे पहिलं कवर मोबाईलसोबत आलं होतं, हे पण मस्त आहे. आणि सरासरी तर हेच वापरतात, हलकं पण वाटत होतं तेवढं जाऊ द्या, पण अजून भारी दिसण्यासाठी आपण हे मागवलेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. ठीक आहे, आता नवीन कपडे घालतो माझ्या मोबाईलला. हे बघा मोबाईल आपला कसा डेंजर दिसत आहे आता, लुक ला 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 ला. आणि हे आमची गुडिया राणी बघा, गाला गेलं आहेत ना, सेम टू सेम माझ्यावर कॉपी पेस्ट आहे का नाही. ही लक्ष्मी झाली आहे आमच्या घरामध्ये. ओके, हे गोल मोलू हो. आणि हे बघा मोबाईल कसा दिसत आहे आपला, चमकत आहे का नाही, एक नंबर. या लवकर आता गाव आठवण येत आहे आम्हाला सुद्धा आता. ही. <laughs> आणि विशेष म्हणजे फक्त दुसऱ्या दिवसाचा फोटो आहे बरं का. दुसऱ्या दिवसामध्येच कशी गोल मुलं दिसायची बघा, आहे का. मी भेटायला गेलो होतो तेव्हा काढला होता आणि ड्रेससुद्धा मीच घेतला होता, त्याच्यामुळे हे लिहिला होता.